नमस्कार मित्रांनो, आज हनुमान जन्मोत्सव आणि मी आजचा दिवस पूर्णपणे देवदर्शनासाठी राखला होता. 5 हनुमान मंदिरांना भेट दिली, एका मागोमाग एक. चला तर मी तुम्हाला घेऊन जातो या यात्रेवर. सुरुवात झाली माझ्या गावाजवळच्या परमे मंदिरापासून. शांत प्रसन्न वातावरण. गावचं मंदिर असो किंवा मोठ्या शहरातलं, भक्तीची भावना तीच असते. यानंतर पोचलो भेडशीला, जिथे मंदिर थेट रस्त्यालागत आहे, बाजारच्या मधोमध. आजूबाजूचा गोंगाट बाजूला राहिला आणि हनुमानाच्या दर्शनाने मन पूर्ण शांत झालं. श्रद्धा कुठेही असू शकते, गरज असते ती अंतःकरणातून जोडण्याची. भेडशीहून पुढे मी दोडामार्ग बाजारात पोचलो. इथेच मला दिसली भक्तीची निरागस झलक. लहान मुले दुकानामध्ये फिरून शुभेच्छा देत होते. त्यातलाच एक मुलगा बाल हनुमानाच्या वेशात सगळ्यांना आशीर्वाद देत होता. त्या निरागस चेहऱ्यात देवत्व स्पष्ट दिसत होते. तीच ऊर्जा घेऊन मी निघालो दोडामार्गमधील मारुती मंदिराच्या दर्शनाला. यानंतर थेट गेलो गोव्याच्या राजधानीत पणजी मळा येथील हनुमान मंदिरात. डोंगरावर वसलेलं हे भव्य मंदिर. मंदिराच्या पायथ्याशी एक मोठी तळी आहे, पण ती सध्या बंद होती. आत जाता येत नव्हतं. मंदिरात जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे मुख्य प्रवेशद्वारातून पायऱ्या चढत वर जायचं, पण मी निवडलं दुसरं प्रवेशद्वार, जिथे थेट वाहनाने वर पोचता येतं. मंदिरात एक लहान छिद्र आहे, तिथून मूळ मूर्तीचं दर्शन घेता येतं.
मंदिरातून दिसणारं पणजी शहर, दूरवर दिसणारा अटल सेतू, असं वाटलं जसं बजरंगबलीचं कृपाछत्र पूर्ण शहरावर पसरलेलं आहे. शेवटी मी म्हापसा येथील हनुमान मंदिरात गेलो. एका दिवसात 5 मंदिरांना भेट दिली आणि खूप समाधान वाटलं. ही यात्रा माहितीपर नव्हती, ही एक भक्तीची अनुभूती होती. हनुमान म्हणजे शक्ती, नम्रता आणि सेवा. आणि आजच्या या जन्मोत्सवाच्या निमित्ताने ही ऊर्जा अनुभवली. पुन्हा भेटूच एक नव्या आध्यात्मिक प्रवासात. तोपर्यंत जय श्रीराम.